तर कन्नड समर्थक आणि मराठी समर्थक गटांमध्ये सुरू असलेल्या तणावाविरोधात कर्नाटक रक्षक वेदिके यांच्या कार्यकर्त्यांनी निदर्शनं केली आहेत. यावेळेला बसमध्ये चढून या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलंय. के आर व्ही आंदोलक मोर्चा काढण्याचा प्रयत्न करत असतानाच त्यांना मात्र ताब्यात घेण्यात आलेला आहे. अधिक माहिती घेऊयात, महेश बागल आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. महेश, नेमकं काय घडलं इथे?
नक्कीच मागच्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यात सीमावादाचा प्रश्न होता आणि काही दिवसांपूर्वीच कर्नाटकमध्ये एक घटना घडलेली होती, ज्या ठिकाणी मराठी एस टी महामंडळाची बस अडवण्यात आली होती आणि चालकाला मारहाण करण्यात आली होती आणि त्यानंतर मोठा वाद निर्माण झाला होता. त्याचे पडसाद या या ठिकाणी दिसले होते. कर्नाटकमधून आलेल्या बसला अडवण्यात आलं होतं आणि चालकाला सुद्धा त्या ठिकाणी महा जय महाराष्ट्र बोलण्यासाठी महाराष्ट्रातील कार्य जे आंदोलक होते त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला होता. यानंतर आता आणखीन एक गोष्ट समोर आलेली आहे. कन्नड समर्थक आणि मराठी समर्थक अशा दोन गटांमध्ये सुरू असलेल्या तणावाच्या संदर्भात महाराष्ट्र कर्नाटक रक्षा वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी आता निदर्शनं केलेली आहेत. यावेळेस त्यांनी महाराष्ट्रातून आलेल्या बसला अडव अडवून त्या बसमध्ये प्रवेश करून आंदोलन केलेलं आहे. या संदर्भात आंदोलकांनी मोर्चा काढण्यात आलेला होता आणि त्यानंतर पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन आंदोलकांना ताब्यात घेतलेला आहे आणि एकंदरीत परिस्थितीवर नियंत्रण मिळवलेलं आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर आपण बघतोय एकीकडे अशा पद्धतीनं कन्नड समर्थक आणि मराठी समर्थक यांच्यामधला हा वाद तापलेला पाहायला मिळतोय. ही थेट दृश्य आपण पाहतोय. कन्नड रक्षक वेदिकेकडनं एक प्रकारे वारंवार आडमुठी भूमिका घेतली जाते आणि याच आडमुठ्या भूमिकेमुळे इकडे महाराष्ट्रातलं वातावरण सुद्धा तापलेलं पाहायला मिळतं. कोल्हापुरात यापूर्वीच आपण पाहिलं होतं की उचलबांगडी करण्यात येते काही कार्यकर्त्यांची, तर दुसरीकडे आपण बघतोय बसमध्ये चढून कार्यकर्त्यांनी आंदोलन केलेलं होतं आणि त्यानंतर मात्र या कार्यकर्त्यांना पोलिसांनी अशा पद्धतीनं ताब्यात घेतलेलं आहे.